चार एप्रिल श्रीराम जयराम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम, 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 राम संत कसे असतात आपलं शहाणपण बाजूला ठेवून जो संताला शरण जातो तोच खरा साधक ज्याला सगळी सृष्टी रामरूप दिसते आणि शिष्यालाही जो रामरूप पाहतो तोच खरा गुरु सद्गुरू कधीही मिंधेपणानं वागत नाही आणि त्याला भीतीचा लवलेशही नसतो आपला शिष्य कोणत्या आध्यात्मिक भूमिकेवरती आहे हे संतांना कळतं देहबुद्धीचे लोक विषयाचे दास असतात पण संत मात्र विषयावर मालकी गाचवतात संतांजवळ जे समाधान असतं ते आपल्याला लाभलं किंवा त्याची आवड उत्पन्न झाली म्हणजे संतांची प्रचिती आली असं समजावं औषध काय आहे हे न कळता सुद्धा रोग्यानं ते श्रद्धेनं जर घेतलं तर त्याला गुण येतो किंवा एखाद्याला स्वयंपाक करता आला नाही तरी त्याला अन्नाची चव समजते आणि तो पोटभर जेऊ शकतो त्याचप्रमाणे एखाद्याला ज्ञानाचा अनुभव येईल पण शब्दानं त्याला तो सांगता येईलच असं नाही मीठ खारट आहे याचं जसं आपल्याला दुःख होत नाही त्याचप्रमाणे जगामधल्या लढाया हाणामाऱ्या सज्जनांचा छळ संकट यांचं संतांना वाईट वाटत नाही वाईट वाटत नाही याचा अर्थ ते त्यांना आवडतं असा मात्र मुळीच नाही पण मीठ जसं खारटच असणार तशा जगामध्ये या घडामोडी होणारच जगाची रहाटी अशी आहे हे समजून तो दुःख करणार नाही किंबहुना मीठ फार झालं तर खारटपणा जसं सहन होत नाही तसं त्यालाही होईल इतकंच नव्हे तर त्याचा प्रयत्नही जगातलं वाईट कमी करण्याकडंच असतो विहिरीतल्या बेडकांना जशी समुद्राची कल्पना येत नाही तशी आपल्याला संतांची कल्पना येत नाही संत हे पहिल्यानं आपल्यासारखेच होते परंतु अनुसंधानाच्या मार्गानं ते वर गेले आपल्याला संत शोधण्याची मुळीच गरज नाही आपली इच्छा बलवत्तर असेल तर संतच आपला शोध करत आपल्याकडं चालत येतील आपली भावना कशी आहे इकडं संतांचं लक्ष असतं संत हा गुप्त पोलिसासारखा आहे तो आपल्यामध्ये आपल्यासारखा राहतो पण आपल्याला ओळखता येत नाही संताला स्वतःच्या शरीरात काय चाललं आहे ते सगळं दिसतं म्हणून तो रोगाची काळजी करत नाही संताला कर्म मागं पुढं करता येतं पण ते टाळता येत नाही ते कुणाला तरी भोगलंच पाहिजे संत जे साधन सांगतात ते आपल्या शक्तीप्रमाणेच असतं संत जो बोध सांगतात त्याचं आपण थोडं तरी पालन करूया संत हा जसं बोलतो तसं वागतो आपण बोलतो चांगलं आणि वागतो मात्र त्याच्या उलट जानकी जीवन स्मरण जय जय राम